अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर रक्षाबंधन विषयात हा व्हिडिओ आहे आजचा आपला. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, म्हणूनच भाऊ बहिणीचे हे नाते खूप खूप गोड आहे. तर रक्षाबंधन कोणत्या दिवशी साजरी करायची, त्याचा कालावधी काय आहे, राहू काळ किती वाजता आहे, भद्राकाल नाही आहे यावर्षी, भद्रा काळात राखी बांधल्याने काय होते, औक्षणाच्या ताटात काय काय वस्तू घ्यायच्या, पुराणातील काही कथा आहेत तर त्या कोणत्या होत्या, तर या पद्धतीचा हा आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी ताटाविषयी माहिती देते तुम्हाला. तर ताटामध्ये हे कुंकू घ्यावे. हे कुंकू आपण देवीवर जे कुंकुमार्चन केलेलं असतं ते कुंकू घ्यावे. आईकडे नसेल तर मग आपण आपल्या घरून घेऊन गेले तरी चालता. त्यानंतर गोडासाठी साखर घ्यावी. साखर किंवा मग तुम्ही पेढाही घेऊ शकता. गोड असा पांढऱ्या कलरचा पदार्थ आपण गोडासाठी ताटात घ्यायचा. त्यानंतर राखी घ्यायची. राखी आपल्याकडे जी आपण बाजारातून आणली असेल ती आता विविध प्रकारच्या राख्या मिळतात. तर आपण शक्यतोवर आपल्या भावाच्या कलाव्यामध्ये बांधण्यासाठी राखी जी असते अशी लाल धाग्याची आणायची. त्यानंतर सोनं. तर सोनं का ठेवायचं असते ताटात, तर आपल्या भावाचं आयुष्य हे सोन्यासारखं व्हावं, आपल्या भावी भावाच्या आयुष्यात त्याला सर्व काही सुविधा मिळाव्या, त्याला त्याचं जीवन हे सोन्याप्रमाणे चमचम चमकावं, त्यासाठी आपण ताटामध्ये सोनं घेत असतो. त्यानंतर सुपारी. तर आपल्या भावाचे आयुष्य आरोग्य हे सुपारीसारखं टणक राहावं, त्याचं आयुष्य हे सुपारीसारखं टणक राहावं, त्यासाठी ही सुपारी औक्षणासाठी घ्यायची असते. त्यानंतर अक्षदा. तर अक्षदा पांढऱ्या घ्यायच्या नाहीत. अक्षदा ह्या फ आपल्या कुंकाने लाल की करून घ्यायच्या किंवा हळदीने पिवळ्या करून घ्यायच्या. पांढऱ्या अक्षदा आपण देवाला वाहत असतो. अक्षदा म्हणजे तांदूळ, तर ते अखंड खंडित घ्यायचे नाही, पूर्ण अखंड म्हणजे सगळे परिपूर्ण असलेले तांदूळ घ्यायचे आणि ताटात ते मधोमधी घ्यायचे, कारण सगळ्यात परिपूर्ण पदार्थ हा तांदूळ असतो त्यामुळं. त्यानंतर दिवा. तर एक दिवा घ्यायचा, तो तुपाचा घेऊ नका, तेलाचा घ्या शक्यतोवर, कारण तेलाचाच दिव्याने आपण औक्षण करत असतो. तुपाचा दिवा आपण देवा देवाला आरती ओवाळण्यासाठी, देवाची काही साधना करण्यासाठी, देवाची काही पूजापाठ करण्यासाठी आपण तुपाचा दिवा देवाला लावत असतो. त्या कारणानं तेलाचा दिवा घ्यायचा. तेल कोणतेही घेऊ शकता, मग तुम्ही मोहरीचे तेल नका घेऊ, फक्त सोयाबीन, शेंगदाणा हे तेल वापरायचं. त्यानंतर यावर्षी जी रक्षाबंधन जी आलेली आहे ती आलेली आहे आठ तारखेला.
आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी दोन वाजून बारा नंतर तिचा कालावधीला सुरुवात होणार आहे आणि शनिवारी नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत संपणार आहे. तर मग शनिवारी दोन एक वाजून चोवीस मिनिटापर्यंतच रक्षाबंधन करायची का? तर नाही, दिवसभरात तुम्ही केव्हाही शनिवारी राखी बांधू शकता. फक्त सकाळी नऊ ते साडेदहापर्यंत या कालावधीमध्ये राहू काळ आहे, तर त्या कालावधीमध्ये भावाला रक्षा राखी नाही बांधायची, कारण राहू कालामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य करत नसतो. राहू कालामध्ये देवकार्य केले तर चालतात. देवाला राखी बांधत असाल तर ती तुम्ही राहू कालात बांधली तरी चालते. आणि त्यानंतर भद्रा, यावर्षी नाही आलेल्या भद्रा, पण दरवर्षी भद्रा येत असतात. तर त्या भद्रामध्ये जी रावणाची बहीण होती तिने रावणाला राखी बांधली होती, तर त्याचा अंत कसा झाला आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्या कारणानं भद्रा कालात भावाला राखी नाही बांधता येत. त्याच्यानंतर ताटाचं झालं, रक्षाबंधन केव्हा आहे ते झालं. त्यानंतर काही कथा आहेत पौराणिक, तर त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर भगवान कृष्णाने शिशुपालाचा वध केला होता. महाभारताच्या युद्धापूर्वीची गोष्ट आहे ही. भगवान कृष्णाने शिशुपालाचा वध केला होता तेव्हा त्याच्या हाताला जखम झाली होती. तर मग ती त्याचं बोट वगैरे असं तुटलं होतं. तर द्रौपदीने तिच्या साडीचा तुकडा फाडून कृष्णाच्या हाताला पट्टी बांधली होती. तर त्या टाईमला कृष्णाने द्रौपदीला वचन दिलं होतं की तुला कोणत्याही प्रकारचे संकट आलं, तुझ्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे दुःख आले, जर तू मला त्या संकटाला, त्या दुःखाला मला आवाज दिलास तर त्या संकटाला मी तुझे मदतीला येईल. मग ज्या वेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं त्यावेळेस कृष्णाने दिलेली शब्द आणि पूर्ण युद्ध होय झा महाभारताचं पूर्ण युद्धात कृष्णाने द्रौपदीकडून बाजू मांडलेली आहे. अशी एक पुराणातील महाभारताच्या महाभारतातील कथा आहे. आणि दुसरी जी कथा आहे ती आहे बळीराजाची. तर एकदा बळीराजाने अश्वमेध यज्ञ केला होता. त्यावेळी भगवान विष्णूने बटूचे रूप धारण केले होते आणि राजा बळीकडून तीन पाय जमीन दान करण्याचे सांगितले होते. मग राजा बळीने हे मान्य केले आणि तो म्हण म्हणताच भगवान विष्णूने वामनाच्या रूपात आपल्या दोन पावलांनी पृथ्वी आणि आकाश मोजले. नंतर त्यांनी विशाल रूप पाहून राजा बळीने आपल्या मस्तकावर त्याचे तिसरे चरण घेतले. तेव्हा देवाकडे वरदान मागितले की जेव्हा जेव्हा मी देव बघेन तेव्हा तुझे दर्शन व्हावे, मला प्रत्येक क्षणी तुला पाहायचे आहे. देवाने त्याला वरदान दिले आणि त्याच्यासोबत राहू लागले. त्यानंतर माता लक्ष्मी नाराज झाली आणि त्यांनी सर्व प्रकार नारद मुनींना सांगितला. नारदजी म्हणाले, तुम्ही राजा बळीला आपला भाऊ करून भगवान विष्णूबद्दल विचारावे. यानंतर माता लक्ष्मी उदास होऊन राजा बळीकडे पोहोचल्या तेव्हा राजाने विचारले, आपण उदास का आहात? मला सांगा की मी तुमचा भाऊ आहे. हे ऐकून माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना मुक्त करण्याचे वचन घेतले. तेव्हापासून रक्षाबंधनचा सण साजरा केला जात आहे. तर अशा पद्धतीच्या पुराणातली दोन कथा आहेत. त्यानंतर जे एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण भावाचं औक्षण करत असतो तेव्हा हे ताट आपण जेव्हा उचलतो ना, तर भावाचं औक्षण झालं त्यानंतर हे ताट तुम्ही दोघी बहिणी असा, तिघी बहिणी असा, तुम्हाला एका बहिणीलाही औक्षण करून झालं असन, नंतर कोणाला करायचं नसेल तर मग हे तुम्ही जमिनीवर ठेवलं तर चालतं. पण नंतर तू एका बहिणीचं झाल्याच्यानंतर दुसऱ्या बहिणीला औक्षण करायचं असेल किंवा मग बाबांना औक्षण करत असतो आपण रक्षाबंधनच्या दिवशी, तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या दिवशी औक्षण करणं होईपर्यंत या ताटाला खाली ठेवायचं नसतं. आपण एखाद्या टेबलावर ठेवू शकतो, एखाद्या पाटावर, चौरंगावर आपण या ताटाला ठेवायचं असतं. औक्षण झाल्याच्या नंतर या ताटाला ठेवायचं, खाली ठेवायचं नसतं. म्हणजे सगळ्यांचं औक्षण करून झाल्याच्या नंतर शेवटी या ताटाला तुम्ही खाली ठेवायचं असतं. तर असा हो असा आहे आपला रक्षाबंधनचा सण, जो भावा बहिणीच्या नात्यातला गोडवा निर्माण करणारा सण आहे. जर एखाद्या भावाची बहीण जर त्याच्यावर रुसली असेल तर तिने स्वतःहून त्याला फोन लावून रक्षाबंधनच्या दिवशी राखी बांधली पाहिजे. बिना रक्षाबंधन बिना राखी बांधल्याचं आपल्या भावाला एका बहिणीने नाही ठेवलं पाहिजे, कारण खूप अप अपमानास्पद ह्या गोष्टी असतात, त्या आपण नाही केल्या पाहिजे. नंतर या दिवशी एखादी बहीण जर आपण ठरवलं तर उपवास करायचा तर आपण भावाविषयी उपवासही करू शकतो, पण भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशीही काही ठिकाणी करण्याची प्रथा आहे. तर आपल्याकडे ज्या पद्धतीने प्रथा आहे त्या पद्धतीने आपण उपवास वगैरे करायचा असला तर करू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा प्रतिसाद या चॅनलला मिळू द्या अशी स्वामी चरण स्वामी महाराजांच्याही चरणी मी प्रार्थना करते. आणि अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.